स्वागत आहे मित्रांनो आपलं Knowledgegraphy मराठीमध्ये. मित्रांनो, lagnananatar hoilach prem या मालिकेचा आणखीन एक नवीन प्रोमो आता समोर आलेला असून मित्रांनो, या नवीन वर्षाच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला आता आणखीन एक नवा ट्विस्ट या मालिकेमध्ये बघायला भेटणार आहे. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेबरोबरच आता lagnananatar hoilach prem ही मालिका देखील आता वेगळ्याच वळणावर आलेली आहे. मित्रांनो, डिसेंबर महिन्यापासूनच lagnananatar hoilach prem आणि ठरलं तर मग या दोघी मालिकांमध्ये आपल्याला ट्विस्टवर ट्विस्ट बघायला भेटले होते. आणि मित्रांनो, नवीन वर्षामध्ये देखील या दोघी मालिकांमध्ये आपल्याला नवे नवे अपडेट बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, lagnananatar hoilach prem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं काय बघायला भेटणार की काव्या ही बेडरूममध्ये असताना अचानकच तिथं पार्थ येतो. त्यानंतर मित्रांनो, काव्या ही पार्थकडे बघून आपल्या केसांना हात लावू लागते. त्यातच मित्रांनो, पार्थ हा काव्याला बोलतो की तुम्ही खूप छान दिसत आहे. आणि एवढं बोलून मित्रांनो, पार्थ हा काव्याच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालताना आपल्याला आता या नव्या एपिसोडमध्ये लवकरच बघायला भेटणार आहे. मित्रांनो, तुम्ही आमची व्हिडिओ महाराष्ट्रातल्या कुठल्या गावामधून किंवा कुठल्या शहरामधून बघता ते खाली कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. आणि मित्रांनो, ठरलं तर मग, lagnananatar hoilach prem इतर सर्व मालिकांचे सर्वात आधी अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनल Knowledgegraphy मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.